वारंवार आवाहन करूनही थकीत वीज बिलांचा भरणा न केल्यामुळे मार्च महिन्यात महावितरणनं छत्रपती संभाजीनगर परिमंडलातील सतरा हजार एकशे सत्तावीस थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे.
घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक आणि इतर वर्गातील वीज ग्राहकांकडे अद्यापही एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची थकबाकी आहे. ती वसूल करण्यासाठी वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम आणखी तीव्र करण्यात आली. कारवाई टाळण्यासाठी थकीत वीज बिलांचा ताबडतोब भरणा करावा असं आवाहन महावितरणकडून करण्यात आलंय. महावितरणचा संपूर्ण आर्थिक डोलारा ग्राहकांकडील वीज बिलाचा दरमहा वसुलीवरच उभारले आहे. वीज बिलाच्या वसुलीमधूनच महावितरणला वीज खरेदीसह विविध देणी दरमहा द्यावी लागतात. त्यामुळे थकीत वीज बिलांच्या वसुलीला मोठा वेग देण्यात आलाय. स्वतः मुख्य अभियंता पवनकुमार कचोट हे परिमंडलात विविध ठिकाणी दौरे करून शाखा कार्यालयापर्यंत थकबाकी वसुलीचा आढावा घेत आहेत. थकीत वीज बिलापोटी वीज पुरवठा खंडित करणे आणि खंडित केलेल्या वीज जोडण्यांची तपासणी करण्यासाठी महावितरणचे सर्व अभियंता, अधिकारी, कर्मचारी सध्या ऑन फील्ड आहेत. एका महिन्याचं वीज बिल थकीत असले तरी बिलाची रक्कम किती आहे हे न पाहता नियमानुसार वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई सुरू आहे. त्यामुळे थकबाकी तसेच चालू वीज बिलांचा भरणा करून सहकार्य करावे असे आवाहन महावितरणकडून करण्यात आलंय.